नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा बालभारती दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहर वर्षी प्रकाशित झालं धडा आहे पुरी हौस फिटली एक होता विदूषक तो नेहमी काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी एकदा विदूषकाच्या मनात आले रोज रोज मी गमती करतो राजाला सारखे हसवं एवढे करूनही मला कुणीच मोठा म्हणत नाही सगळे मला पाहून हसतात ते काही नाही मी आता मोठा सेनापतीच होणार विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला राजासाहेब मला सेनापती व्हायचा आहे राजा वाटले की विदूषक नेहमीसारखे काहीतरी गमतीने बोलत आहे राजाही मग थट्टेने म्हणाला ठीक आहे केले तुला सेनापती विदूषक म्हणाला तर मग मला एक तलवार राजा गंमत वाटली त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला तोच राजा म्हणाला सेनापती साहेब कुठे निघाला थोडे मागे फिरा तुम्ही राजवाड्यावर पहारा उद्या सकाळपासून खुशाल सेनापती व्हा अज्ञा महाराज असे म्हणून विदूषकाने राजाला एटीत सराम केला राजा त्याला म्हणाला सेनापती साहेब तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे तलवार गमावलीत तर फासावर जावे लागेल माझा नियम मोठा कडक आहे जी सरकार तलवार गमवायला मी काय मिळणार आहे हा सेनापती योग्य ती काळजी घेईल असे म्हणून विदूषक विदूषक पहरा करून कंटाळला जांभया देत आडवा झाला हळूहळू घोरूही लागला तेवढ्यात राजा तिथे आला विदूषकाला घोरताना पाहून त्याला हसवाली विदूषकाची चांगली करावी असा विचार त्याच्या मनात आला विदूषकाची तळवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गुप्त निघून गेला पहा झाली विदूषकाला जाग आली त्याने कमरेला पाहिले नव्हती आपल्याला आता जावे लागणार या तो चांगलाच घाबरला त्याला काही सुचे ना, काई खटपट करून त्याने एक लाकडी बनवून घेतली थोड्या वेळाने राजाचे बोलावणे आले तसे काही घडलेच नाही अशा थाटात मोठ्या ऐटीने विदूषक राजाकडे गेला राजाने विचारले काय सेनापती साहेब काल पहाऱ्यावर काही गडबड घोटाळा नाही ना झाला छे काही नाही रात्रभर जागून मी पहा करीत होतो हसला, राजा हसला त्याने पुन्हा विचारले काहीच नाही पहा बरे नीट आठवून इतक्या काही सैनिक राजवाड्यात आले त्याने एका दरोडेखोराला धरून आणले होते राजाला वाटले विदूषकाची थोडी गंमत करावी राजा म्हणाला सेनापती काढा आपली तलवार आणि ह्या दरोडेखोराचे दोन्ही हात तोडून टाका आता आली का पंचायत विदूषक झटकन म्हणाला राजासाहेब ज्या तलवारीने लढाई करायची पराक्रम गाजवायचा त्या तलवारीने अशा साध्या माणसाला मारायचे ह्या तलवारीचा हा अपमान आहे राजा घरातल्या गारात हसू लागला शबाज सेनापती हा या तलवारीचा अपमान होतो काय मग काय आमच्यासारख्यांना मारणार छेछे राजासाहेब तुम्हाला कोण मारील तलवार घेऊन जो तुमच्या पुढे येईल त्याची तलवार लाकडाची होईल आता हेच पाहना ना असे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार ज्ञानातून बाहेर काढली आणि ती राजाच्या ठेवलेली तलवार राजाने उचलून हरत घेतली त्याने विदूषकाची चुराई ओळखली राजा म्हणाला सेनापती साहेब आपण फार हुशार आहात आम्ही तुमच्यावर खुश आहोत पण इतका हुशार सेनापती आम्हाला नको तुम्ही आपले आमचे विदूषक म्हणूनच राहा तेच बरे